जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींशी किंवा घरच्यांशी एखाद्या वस्तू, ठिकाण किंवा विषयाबद्दल बोलता तेव्हा गुगल तुम्हाला त्याच संबंधित जाहिराती दाखवायला सुरुवात करतो. समजा तुम्ही एखाद्या विशेष ब्रँडचे घड्याळ घेण्याबाबत बोलत असाल तर तुम्हाला घड्याळासंबंधित जाहिराती बघायला मिळतात. हे फक्त तुमच्याच सोबत होतं का? तर असं नाही. ही गोष्ट अनेक युजर सोबत घडताना दिसते. पण हे नेमकं असं का घडतं? चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. तुम्ही जे बोलता त्या संबंधीच्या जाहिराती तुम्हाला बघायला मिळतात, कारण गुगल तुमचे बोलणे गुपचूप ऐकतो आणि त्या आधारावर जाहिराती दाखवतो. पण या सुविधा वापरण्यासाठी तुम्हाला गुगलचे अकाउंट उघडावे लागते किंवा जुन्या अकाउंटनी लॉग इन करावे लागते. त्यानंतर तुम्ही गुगलच्या या अन्य सेवांचा लाभ घेऊ शकता. काही वेळा युजर अशा काही गोष्टींना परवानगी देतात की त्यामुळे गुगल तुमचे सगळे बोलणे ऐकू शकतो. जर तुम्हाला वाटते की असं होऊ नये तर तुम्ही काही गुगलच्या सेटिंग चेंज करा. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या स्मार्टफोनच्या सेटिंगमध्ये जा, त्यानंतर खाली स्क्रोल करा आणि गुगल या पर्यायावर क्लिक करा. मग एक नवीन पेज ओपन होईल ज्यात तुम्हाला गुगल प्रोफाईल दिसेल. इथे तुम्ही मॅनेज your Google account या पर्यायावर क्लिक करा. मग परत एक नवीन पेज उघडेल. आता तुम्ही डेटा अँड प्रायव्हसी यावर क्लिक करा. खाली स्क्रोल करा आणि मग वेब ऍक्टिव्हिटी या पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला include voice and audio activity असा ऑप्शन दिसेल. यावरच्या टिकला काढून टाका. यामुळे गुगल तुमच्या स्मार्टफोनच्या मायक्रोफोनचा ऍक्सेस मिळणार नाही आणि तुमचे बोलणे आता गुगलला ऐकू जाणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.